मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात ताजी अंदाज देणार आहे. समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो WDचा हलका अस्तित्व उत्तर भारतामध्ये निर्माण झालेलं आहे. दोन्ही समुद्रामध्ये दक्षिण टोकाला पावसास अनुकूल अशा प्रकारची परिस्थिती निर्माण होते. या धावत्या उपग्रही छायाचित्राचं आपण निरीक्षण केलं तर महाराष्ट्रामध्ये सध्या तरी पावसाची कुठलीही स्थिती निर्माण होण्याचा अंदाज नाही. GFS मॉडेलनुसार आपण निरीक्षण केलं तर साधारण राजस्थान मध्य प्रदेशच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र WDच्या स्वरूपामधलं 31 तारखेला निर्माण होण्याची शक्यता आहे. मध्य प्रदेशवर याचा प्रभाव साधारण 1 जानेवारीला वाढेल असा अंदाज आहे. त्याचवेळेस दक्षिण भारतातूनही पावसाळी वातावरण उत्तरेकडे सरकण्याची शक्यता आहे. दोघांमध्ये ट्रपलाईन साधारण 2 तारखेला तयार होईल असा GFS मॉडेलचा अंदाज आहे. साधारण 3 तारखेला पूर्व विदर्भात पावसाचा प्रभाव निर्माण होऊ शकतो असा अंदाज GFSने व्यक्त केला आहे. मात्र हे वातावरण पूर्व भारताकडे सरकणार असल्यामुळे महाराष्ट्रात याचा फार प्रभाव निर्माण होण्याची शक्यता GFSने व्यक्त केलेली नाही. मात्र आपण या मॉडेलवर फार विश्वास करत नाही. मात्र ECMWF मॉडेलनुसार आपण जर बघितलं तर अशा प्रकारची सिस्टम जी GFSने दाखवली आहे ती ECMWF मॉडेलने दाखवलेली नाही. 31 तारखेला आपल्याला अशा कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात ECMWF model दाखवत नाही. 1 तारखेला अशा प्रकारचं वातावरण दाखवण्यात आलेलं नाही. 2 तारखेला मात्र थोडं वातावरण निर्मिती मध्य प्रदेशवर होण्याची शक्यता आहे आणि दक्षिणेकडे तयार झालेलं वातावरण देखील उत्तरेकडे म्हणजेच महाराष्ट्राकडे सरकत आहे. 3 तारखेपर्यंत आपण बघतो दोन्ही समुद्रातून जे पावसाळी वातावरण आहे ते थोडं उत्तरेला सरकण्याचा प्रयत्न करत आहे. परंतु ECMWF मॉडेलने 4 तारखेपर्यंत कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात तयार होईल असा अंदाज दिलेला नाही. मात्र GFS मॉडेलने मध्य प्रदेशवर WDचा प्रभाव तयार होईल असा अंदाज आहे. 5 तारखेला हा प्रभाव अनेक राज्यांवर निर्माण होईल, त्याचा थोडा प्रभाव विदर्भात पडेल असं GFS मॉडेलचा अंदाज आहे. जवळपास 10 तारखेपर्यंत भारताच्या काही राज्यांमध्ये पावसाळी वातावरण तयार होण्याचे संकेत GFS मॉडेलने दिले आहेत. आपण सुरुवातीला धावता अंदाज हा ECMWF मॉडेलनुसार घेणार आहोत की महाराष्ट्रामध्ये काही पावसाळी परिस्थिती तयार होऊ शकते का, कारण दोन्ही समुद्रांमध्ये पावसास अनुकूल अशा प्रकारचं वातावरण तयार होतं आहे. हे वातावरण दोन्ही समुद्रातून थोडं उत्तरेला सरकतं आहे, परंतु ते महाराष्ट्रापर्यंत पोहोचून पावसाची परिस्थिती निर्माण करेल अशा प्रकारचा अंदाज जवळपास 4 तारखेपर्यंत नाही. मात्र GFS मॉडेलने महाराष्ट्रात खास करून विदर्भात पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये मध्यम स्वरूपाची थंडी आहे. अकोला 14 अंश तर नागपूर 15 अंश सेल्सिअसपर्यंत आहे. छत्रपती संभाजीनगर 15 अंश सेल्सिअसपर्यंत आहे. चंद्रपूर 15 अंश सेल्सिअसपर्यंत आहे. म्हणजे साधारण सरासरी 16 ते 15 अंश सेल्सिअसपर्यंत महाराष्ट्रात सध्या तापमान आहे. त्यामुळे मध्यम स्वरूपाची थंडी महाराष्ट्रामध्ये सध्या आहे आणि या थंडीच्या प्रमाणात फारसा फरक पडण्याची शक्यता नाही. 27लाही ही थंडी मध्यम स्वरूपाचीच राहील. 28ला थंडीचं प्रमाण थोडं कमी होण्याची शक्यता आहे. आपण 30 तारखेपासून पुढे वादळी परिस्थितीचा धावता अंदाज घेणार आहोत. मालदीवच्या दरम्यान एक कमी दाबाची निर्मिती 30 तारखेपासून सुरू होईल असा आपला प्राथमिक अंदाज आहे. आपण बघतो की 31 तारखेलाही हे चक्राकार स्थिती अस्तित्वात आहे, ज्याविषयी आपण खूप पूर्वीपासून अंदाज दिलेला आहे. कारण या चक्राकार स्थितीमुळे दक्षिण भारतामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. त्याच वेळेस आपण बघतो बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला देखील एक चक्राकार स्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. परंतु या दोन्ही चक्राकार स्थिती फारशा प्रभावी नसल्यामुळे भारतावर किंवा महाराष्ट्रावर त्याचा फार मोठा परिणाम होत नाही. त्याच वेळेस आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला देखील वेगवान वाऱ्यांचा प्रभाव निर्माण होतोय आणि त्यातून नवीन चक्राकार स्थितीचा उदय होण्याची शक्यता आहे. पुढील 10 दिवसात म्हणजे 4 तारखेपर्यंत महाराष्ट्रात कुठल्याही प्रकारचं पावसाळी वातावरण दाखवण्यात आलेलं नाही. आपण 30 तारखेपासून धावता आढावा जर घेतला ढगाळ परिस्थितीचा तर महाराष्ट्रात काय बदल होतोय ते आपण बघणार आहोत. परंतु विशेष बदल महाराष्ट्रात होताना आपल्याला ECMW मॉडेलने दाखवलेला नाही. आपण पुन्हा एकदा ताजा अंदाज बघणार आहोत. परंतु फारसं पावसाळी वातावरण महाराष्ट्रात लगेचच तयार असं वाटत नाही. 1 तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण होण्यास अनुकूल परिस्थिती आहे. दक्षिणी पट्ट्यामध्ये ही परिस्थिती निर्माण होईल.